मुंबईत घर खरेदीला ब्रेक. सप्टेंबरमध्ये ९,१६७ मालमत्ताची विक्री, तब्बल 19 टक्क्यांची घट. अधिक माहिती पाहण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आजच चॅनलला Subscribe करा आणि रिअल इस्टेटविषयी व अन्य माहिती मिळवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गेल्या 1.5 वर्षापासून मुंबईत जोमाने सुरू असलेल्या मालमत्ता विक्रीला सप्टेंबर महिन्यात मात्र ब्रेक लागला असून या महिन्यात येथे एकूण ९,१६७ मालमत्ताची विक्री झाली आहे. सप्टेंबर महिन्याच्या तुलनेत या विक्रीमध्ये 19 टक्क्यांची घट झाली आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात मुंबईत एकूण 10,694 मालमत्ताची विक्री झाली होती. चालू वर्षाच्या ऑगस्ट महिन्यात मुंबईत 11,631 मालमत्ताची विक्री झाली होती. त्या तुलनेत सप्टेंबरमध्ये विक्रीमध्ये 21 टक्क्यांची घट झाली आहे. मालमत्ताच्या विक्रीत घट झाल्याचा फटका सरकारला मुद्रांक शुल्काद्वारे मिळणाऱ्या महसुलावर देखील झाला आहे. सप्टेंबर महिन्यात सरकारला मालमत्ता विक्रीद्वारे एकूण 892 कोटी रुपयांचा महसूल मुद्रांक शुल्काच्या रूपाने मिळाला आहे. मालमत्ता खरेदी पुन्हा तेजी गाठेल. सप्टेंबर महिन्यात विक्री घटण्यामागचे प्रमुख कारण म्हणजे सध्या पितृपक्ष सुरू आहे. बहुतांश लोक पितृपक्षामध्ये महत्त्वाची खरेदी टाळतात. त्याचाच फटका विक्री घटण्यास बसला असल्याचे विश्लेषण तज्ज्ञांनी केले आहे. दरम्यान आगामी काळातील नवरात्र आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मालमत्ता खरेदी पुन्हा एकदा तेजीत येत नवा विक्रम गाठेल असा देखील अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. 9 महिन्यात 1,05,000 मालमत्ताची विक्री. 1. चालू वर्षात जानेवारी ते सप्टेंबर या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये आतापर्यंत मुंबईत 1,05,664 मालमत्ताची विक्री झाली आहे. 2. राज्य सरकारला 8,892 कोटी रुपयांचा महसूल प्राप्त झाला आहे. गेल्या वर्षीच्या याच 9 महिन्याच्या कालावधीच्या तुलनेत ही वाढ 12% आहे, तर महसुलात झालेली वाढ ही 6% अधिक आहे. 3. गेल्या वर्षी जानेवारी ते सप्टेंबर या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये मुंबईत 1 लाख मालमत्ताची विक्री झाली होती. 80% निवासी मालमत्ता. सप्टेंबर महिन्यात देखील विक्री झालेल्या मालमत्तेमध्ये 80% प्रमाण हे निवासी मालमत्ताचे आहे, तर 20 टक्क्यांमध्ये व्यावसायिक मालमत्तेचा समावेश आहे.